मित्रांनो, सरकारी जॉब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत ससून रुग्णालय पुणे याच्या आत्ताच नुकती 11 ऑक्टोबर 2025ला एक्झाम झाली. तर त्या एक्झामनुसार आपण बाकीच्या पोस्टचा किती कट ऑफ लागेल ते आज पाहणार आहोत. मी बघू शकता मागच्या वेळेस कक्षसेवकचा कट ऑफ टाकला असेल, तो आपल्याला बघायचा असेल तर माझ्या चॅनलच्या लिंकमध्ये जाऊन बघू शकता आपण. त्यानंतर बघूया आपण बाकीच्या पोस्टचा निकाल कसा लागेल मित्रांनो. चला तर मित्रांनो सुरू करूया. बघू शकता बाकीची पोस्ट किती आहे मित्रांनो, हे बघू शकता एकूण 18 पोस्ट आहे मित्रांनो. 18 पोस्टचा किती निकाल लागेल मी सांगणार आहे मित्रांनो. कक्षसेवकचा चांगला आहे, कास्टनुसार कक्षसेवकचा मी निकाल सांगितला आहे, तर तो आपण पाहिला नसेल तर माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देतो आहे मी, तिथं आपण क्लिक केल्यानंतर आपण तिथून पण पाहता येईल मित्रांनो व्हिडिओ. त्यानंतर बघूया मित्रांनो बाकीच्या पोस्टचा किती लागेल. ही बाकीचे पोस्ट बघू शकता, काय काहींना कमी जागा आहे, 8, 9, 13, 10, 15, 2, 23, 36. म्हणून जास्त करून मी मुलांना ओपनचाच कट ऑफ सांगणार आहे, ओपन किती लागणार आहे, कारण काय काहींना ओपनमध्ये पण जागा नाही, म्हणजे कास्टनुसार जागा असतात काय काहींना, काय काहीमध्ये ओपनमध्ये सर्वांना ओपनमध्ये जागा जास्त असते, त्यामुळे मी ओपनचा सांगणार आहे मित्रांनो. तर समजून घ्या. आपण बघू शकता आता ह्याला याला बघू शकता 38 जागा आहे, चतुर्थ सेवकला बघू शकता 38 जागा आहे, आणि मित्रांनो बघू शकता पहारेकरीला बघू शकता 23 जागा आहे. ह्या अशा जागा बघून मी मेरिट सांगणार आहे मित्रांनो. ह्या जागेला म्हणजे आपल्या कास्टला पण जागा असणार आहे मित्रांनो, त्यानुसार मी मेरिट सांगणार नाही, डायरेक्ट ओपनचं मेरिट किती लागेल बाकी सगळ्या पोस्टचं ते आपण सांगणार आहे. चला तर मित्रांनो बघू शकता त्यातली पहिली पोस्ट आहे मित्रांनो गॅस प्लॅन ऑपरेटर, याचं किती किती मेरिट लागणार आहे मी सांगणार आहे मित्रांनो. बघू शकता त्या पोस्टला बघू शकता एकच जागा होती मित्रांनो, एक जागेनुसार आपण किती मेरिट जाणार आहे त्याच पाहूया. बघू शकता एक जागा म्हणल्यावर आपल्याला किमान ही बघू शकता जास्त करून एक वर्षाचा अनुभव लागत होता, त्यामुळे ह्या पोस्टला मिनिमम 154च्या प्लस मार्क असतील तर त्यांचं सिलेक्शन होईल पहिल्या पोस्टला. त्यानंतर तू बघू शकता दुसरा पोस्ट आहे भंडार सेवक. भंडार सेवकला बघू शकता, भंडार सेवकला पण एकच पोस्ट आहे मित्रांनो, त्याचं पण मेरिट बघू शकता आपण. जर आपल्याला 100-150च्या प्लस मार्क असतील तर आपल्या ह्यामध्ये पण सिलेक्शन होण्याचे चान्सेस आहे मित्रांनो. त्यानंतर बघू शकता प्रयोगशाळा परिचर, प्रयोगशाळा परिचरचं पण प्लस 150च्या प्लस आपल्याला असतील तर आपलं काम होण्याचे जास्त चान्सेस आहे मित्रांनो. त्यानंतर बघूया आपण दवाखाना सेवक. दवाखाना सेवकला एकूण 4 जागा होत्या, म्हणजे आपल्या कास्टला पण जागा असते, मी डायरेक्ट ओपनचं मेरिट सांगणार आहे मित्रांनो. प्रयोगशाळा परिचर आपल्याला 155च्या प्लस मार्क असतील तर आपल्याला त्यामध्ये काम होण्याचे भरपूर चान्सेस आहे मित्रांनो. त्यानंतर बघूया आपण संदेशवाहक. संदेशवाहकला पण प्लस 155च्या प्लस आपल्याला मार्क असतील तर त्यामध्ये सिलेक्शन होण्याचे चान्सेस आहे मित्रांनो. त्यानंतर बघू शकता बटलर. बटलर पोस्टचं बघू शकता 148च्या प्लस मार्क असतील तर आपल्याला ह्या पोस्टमध्ये काम होण्याची जास्त शक्यता आहे मित्रांनो.
त्यानंतर बघूया आपण माळी. माळी पोस्टला बघू शकता एक वर्षाचा अनुभव लागत होता, त्यामुळे ह्याचं मेरिट खाली जाणार आहे मित्रांनो. जर आपल्याला 144च्या प्लस मार्क असतील तर आपल्या ह्यामध्ये काम होण्याची जास्त शक्यता आहे. त्यानंतर बघू शकता प्रयोगशाळा सेवक. प्रयोगशाळा सेवकला एकूण 8 जागा होत्या मित्रांनो. त्यामुळे प्रयोगशाळा सेवकचं मेरिट मित्रांनो बघू शकता आपण 156च्या प्लस ज्यांना मार्क असतील तर त्यांचं 156च्या प्लसमध्ये असतील तर त्यांचं काम होण्याची जास्त शक्यता आहे. त्यानंतर बघूया स्वयंपाक सेवक. स्वयंपाक सेवकला बघू शकता एकूण 8 पोस्ट होत्या, याला पण एक वर्षाचा अनुभव लागत होता. तर ह्या पोस्टचा बघू शकता आपण 144च्या प्लस असेल तर आपलं काम होण्याचं जास्त चान्सेस आहे मित्रांनो. त्यानंतर बघूया बाकीचा पोस्टचा किती लागेल मित्रांनो. त्यानंतर बघूया नाभिक. नाभिकचा किती लागेल मित्रांनो, 8 जागा होत्या डब्बल. तर नाभिकचा बघू शकता आपल्याला 146च्या प्लस मार्क असतील तर आपले काम होईल मित्रांनो नाभिकमधने 8 जागेसाठी. त्यानंतर बघू शकता स्वयंपाक सहाय्यक या पदाचं किती मेरिट लागेल बघू शकता आपण याला पण 9 जागा होत्या मित्रांनो. याचं आपल्याला 142च्या प्लस मार्क असतील तर यामध्ये पण आपल्याला काम होण्याची जास्त शक्यता आहे. त्यानंतर बघू शकता हमाल. हमाल पोस्टला 13 जागा होत्या मित्रांनो. ही 10वीच्या पोस्टवर याला एक्सप्रेस बिस्क्रीम काय लागत नव्हतं, त्यामुळे हे जे मेरिट थोडंसं जास्त जाणार मित्रांनो. हे जे मेरिट आपल्याला बघू शकता 158च्या प्लस मार्क असतील तर आपल्यामध्ये ह्यामध्ये काम होण्याची जास्त चान्सेस आहे. त्यानंतर बघू शकता आपण मित्रांनो, बघू शकता क्षयकिरण सेवक यामध्ये किती मेरिट जाईल मित्रांनो, याच्या 15 जागा आहे मित्रांनो. तर ह्याचं मेरिट बघू शकता आपण 100-150च्या प्लस मार्क असतील तर आपल्या ह्यामध्ये काम होण्याची जास्त शक्यता आहे मित्रांनो. त्यानंतर बघू शकता आपण शिपाई. शिपायाच्या बघू शकता एकूण 2च पोस्ट होत्या, त्यामुळे याचं मेरिट पण जास्त लागण्याची शक्यता आहे. 155च्या प्लस असेल तर आपलं ह्यामध्ये पण काम होण्याची जास्त चान्सेस आहे. त्यानंतर बघू शकता पहारेकरी. पहारेकरीचं मेरिट किती बघू शकता 23 जागा होत्या, भरपूर जागा होत्या पहारेकरीला. जर आपल्याला 158 प्लस मार्क असतील तर आपल्याला पहारेकरीमधने शक्यता आहे निवड होण्याची, जास्त चान्सेस आहे. त्यानंतर बघू शकता चतुर्थ श्रेणी सेवक याचं बघू शकता 38 जागा आहे मित्रांनो. 38 जागेसाठी भरपूर जागा आहे, 10वी वर्षाला एक्सपिरियन्स बिस्क्रीम काय लागत नव्हतं, त्यामुळे याचं पण मेरिट बघू शकता 154च्या वर ज्यांना मार्क असतील तर यांचं ह्यामधने काम होण्याची जास्त चान्सेस आहे. त्यानंतर बघू शकता आया. आयांचं मेरिट बघू शकता नुसतं महिलांसाठी जागा असतात, त्यामुळे यांचं मेरिट 140च्या प्लस जे असतील तर त्यांचं काम होण्याची जास्त चान्सेस आहे. कक्षसेवकचा आपल्याला मेरिट बघायचा असेल तर मी माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक टाकली आहे, तिथून आपण बघू शकता. त्यानंतर बघू शकता एक अजून सांगायचं राहिलं आहे, रुग्णपटक वाहक या पोस्टचं किती मेरिट लागणार आहे मित्रांनो, बघू शकता 10 जागा आहे. यामध्ये बघू शकता आपल्याला जस्ट 144च्या प्लस मार्क असतील तर यामध्ये आपले काम होण्याचे जास्त चान्सेस आहे मित्रांनो. जर आपण मेरिट बघू शकता मित्रांनो, ह्यांचा पण पेपर मी इझी टू मॉडर्न होता मित्रांनो सगळ्यांचा. बाकीच्या सगळ्या कक्षसेवक एकूण जेवढ्या पोस्ट होत्या ससूनच्या तेवढा मीडियम टू हार्ड नव्हता पेपर, त्यामुळं इझी टू मीडियम होता, त्यामुळे मेरिट एवढंच लागणार आहे मित्रांनो. जर कक्षसेवकचं मेरिट आपल्याला बघायचं असेल तर मी ऑलरेडी चॅनलवर टाकलं आहे, माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन आपण तिथून ओपन करू शकता मित्रांनो. जर ही माहिती आपल्याला आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो.